प्रशांत पडोळे यांनी जे वक्तृत्व केलं आहे खरं तर बालिशपणाचं आहे. शेतकऱ्यांना आमचं सरकार मदत करताय. 32,000 कोटी रुपये शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईकरता, पूरपीडिताच्या नुकसान भरपाईकरता आमच्या सरकारने राखीव ठेवलेले आहे. 9,500 कोटी रुपये रिलीज झाले आहे. प्रशांत पडोळे हे ॲक्सिडेंटल खासदार आहे आणि त्यामुळं बोलताना जरा तारतम्य सांभाळलं पाहिजे. त्यांनी आपल्या नेत्याला विचारून घेतलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसजीवर बोलताना विचार करून बोललं पाहिजे, कारण पहिल्यांदा ॲक्सिडेंटल खासदार झाल्यामुळं आणि काही त्या ठिकाणी प्रगल्भता नसल्यामुळं, कुठलीही प्रगल्भता नाही आहे आणि त्यामुळं प्रगल्भ व्यक्तींनी एखाद्या वेळी बोललं तर ठीक आहे, पण असे लोक बोलतात हे बालिशपणाचे लक्षण आहे.